कधी विचार केलाय का की ज्याला तुम्ही प्रेम समजता ते खोटं नाही तर नाही ना? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, पण त्याआधी एक रहस्य उलगडूया. तुम्हाला माहीत आहे का, खोट्या प्रेमामागे भावनात्मक शोषक नावाचा एक प्रकार देखील असतो. तो तुमच्या भावनांची ऊर्जा शोषून घेतो. चला तर मग या भावनात्मक शोषकाचं मानसशास्त्र समजूनच घेऊया. खोट्या प्रेमाचा पाया, एक रहस्य आणि त्यामागचं मानसशास्त्र. मित्रांनो, खोटं प्रेम वरून जितकं गोड दिसतं ना, आतून तितकंच पोकळ असतं आणि फक्त स्वतःचा विचार करण्यावर आधारित असतो. या व्यक्तींना कारण तुमच्या भावनांची ऊर्जा शोषून घेतात. त्यांना तुमच्याकडून फक्त प्रशंसा, महत्त्व, भावनिक आधार हवा असतो. तुम्ही त्यांच्या आयुष्यातील एक सप्लायर असता. यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांची असुरक्षितता. त्यांना सतत भीती वाटत राहते की ते एकटे पडतील किंवा त्यांना कोणीतरी सोडून जाईल. त्यामुळे ते तुमच्यावर सतत नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना भीती असते की तुम्ही दूर गेलात तर त्यांना मिळणारी भावनिक ऊर्जा संपून जाईल. अशा नात्यात सत्य आणि पारदर्शकता नसते, फक्त स्वार्थ असतो. आता तुमच्या डोक्यात अनेक प्रश्न आले असतील. तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेली स्वप्न, ऐकलेली आश्वासनं ती खरी आहेत की खोटी? तुमच्या नात्यात नक्की काय चाललंय? या प्रश्नाचं उत्तर देणारी ती 10 लक्षणे आता आपण पाहणार आहोत. ही लक्षणे तुम्हाला आरसा दाखवतील. तुमचं प्रेम खरं आहे की खोटं हे ओळखायला ही लक्षणं तुम्हाला नक्कीच मदत करतील. चला तर मग आपण आपल्या पहिल्या लक्षणाकडे वळूया. नंबर 1, फक्त स्वतःबद्दल बोलणे. तुमच्या नात्यात तुम्ही किंवा तुमचा जोडीदार किती बोलता हा प्रश्न खूप मोठा असतो. पण यात एक मोठं गुपित दडलेलं आहे. खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती नेहमी फक्त स्वतःबद्दल बोलते. त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, त्यांनी काय केलं, त्यांना काय हवं आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या भोवतीच फिरत राहतात. तुम्ही त्यांच्यासोबत बसला असाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की संभाषणात फक्त त्यांचीच चर्चा असते. तुमचं आयुष्य, तुमची स्वप्न, तुमच्या समस्या, तुमच्या भावना याबद्दल त्यांना काहीच विचारायचं नसतं. आणि जर तुम्ही सांगायला लागलात तर ते मध्येच थांबवतात किंवा विषय बदलतात. तुम्ही कधी विचार केलाय का असं का होतं? यामागचं कारण हेच आहे की त्यांच्यासाठी फक्त तुम्ही श्रोता असता. त्यांना तुमच्याकडून सहानुभूती हवी असते, लक्ष वेधून घ्यायचं असतं आणि तुम्हाला काही देण्याची तयारी नसते. त्यांच्यासाठी तुम्ही एक श्रोता असता. पण जेव्हा तुमच्या भावनांचा प्रश्न येतो ना, तेव्हा मात्र चित्र पूर्ण वेगळं दिसतं. चला, जोडीदार काय करतो? तो तुम्हाला समजून घेतो, तुम्हाला आधार देतो. मित्रांनो, समजून घेतो, आधार देतो की तुमच्या भावनांना कमी लेखतो. खोटं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या भावनांचा आधार करत नाही.
तुम्ही दुःखी असाल तर ते म्हणतील, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी का रडतेस किंवा तू जास्त विचार का करतेस? तुमच्या भावनांना कमी लेखून ते एक प्रकारे तुम्हाला सांगतात की तुमच्या भावनांना काहीच महत्त्व नाही. अशा नात्यात तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करायला भीती वाटते, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला समजून घेतलं जाणार नाही, उलट तुमच्यावर टीका केली जाईल. खरी गोष्ट तर अशी आहे की जेव्हा तुम्ही भावनेच्या सर्वात खालच्या पातळीवर असता तेव्हाच खऱ्या प्रेमाची परीक्षा होते. जर तुमचा जोडीदार तुमच्या सर्वात वाईट काळात तुमच्यासोबत नसेल, तुमच्या भावनांना महत्त्व देत नसेल तर ते खरं प्रेम नाही. एक असं नातं आहे जिथे तुम्ही भावनिकरित्या पूर्णपणे एकटे असता आणि या एकटेपणाचं एक मोठं कारण म्हणजे नंबर 3, त्या व्यक्तीच्या फक्त शारीरिक संबंधावर असलेला भर. आता तिसरं लक्षण जे खूप महत्त्वाचं आहे, विचार करा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत वेळ कसा घालवतो? फक्त शारीरिक संबंधासाठी की तुमच्यासोबत गप्पा मारायला, फिरायला किंवा तुमच्यासोबत तुमच्या भावना समजून घ्यायला? खोटं प्रेम दाखवणारी व्यक्ती फक्त शारीरिक संबंधावर लक्ष केंद्रित करते. त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक वस्तू असता ज्याचा वापर ते त्यांच्या गरजेनुसार करतात. अशा नात्यात तुम्हाला असं वाटेल की भावनिक नातं मजबूत नाही आहे. तुम्हाला कधीच आपुलकी किंवा जिव्हाळा जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही शारीरिक संबंधावर बोलत नाही तेव्हा ते तुमच्यापासून दूर राहतात किंवा तुम्हाला महत्त्व देत नाहीत.